हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे मंदिरात. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी मातेला बसायला चौरंग पाट. संतोषी मातेला बसायला चौरंग पाट. चौरंग पाटाभोवती समाय लावल्या दाट. चौरंग पाटाभोवती समाय लावल्या दाट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी मातेला जेवायला चांदीचे ताट. संतोषी मातेला जेवायला चांदीचे ताट. चांदीच्या ताटाभोवती रांगोळीचा थाट. चा चांदीच्या ताटाभोवती रांगोळीचा थाट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी मातेला खायला पानाचा विडा. पानाच्या विड्याला पान घेतले पाच. पानाच्या विड्याला पान घेतले पाच. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. हाती फुलवा घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. एका जनार्दनी संतोषी मातेचा थाट. एका जनार्दनी संतोषी मातेचा थाट. संतोषी माता पाये भक्ताची वाट.
संतोषी माता पाये भक्ताची वाट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात. हाती फुलवात घेऊ आरतीचे ताट. हाती फुलवात घेऊ आरतीचे ताट. संतोषी माता आहे आहे मंदिरात. संतोषी माता आहे आहे मंदिरात.